लागतं मुंगळा, एका फटक्यात मरून जाईल.
अरे रे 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 मुंगळा. चला चला, गुड नाईट, गुड नाईट. ज्यांना ज्यांना आता बाय बाय करायचं असेल ते करू शकता. बाकीचे नवीन येतील, टुकूर टुकूर बघते.
माझा एक प्रश्नाचं उत्तर दे ना.
नाही, आता लाईव्ह संपले, तुझ्यासाठी लाईव्ह संपले, झोप.
अरे पण लाईफचं लाईफचं रिलेटेड ना, माझ्या रिलेटेड आहे.
सकाळी देते, उठ लवकर.
पक्का?
हा पक्का. हम्म, संतोष दादा.
एवढा प्रश्न, मी केव्हा जन्मलो होतो?
बहीण आणि भावाचं एवढं मनावर नाही घ्यायचं.
हा मम्मी, मम्मी, मी केव्हा जन्मलो होतो?
मला माहिती.
ए सांग ना टायमिंग सांग मम्मी, मी सांगशील.
<laughs> म्हणजे
मी टायमिंग, एक्झॅक्ट टायमिंग सांग, मी केव्हा जन्मलो होतो.
ते तिकडे झोपडपट्टीवाल्यांना विचारायला लागेल.
<laughs>
तुला तिकडे कचऱ्यातून उचलून आणलाय ना.
अरे तू सांग ना यार.
सक्षम कॉमेडी गार्ड काय बॉडी गार्ड. अच्छा बघा बघा मी कसं वाचते.
कोणाचा बॉडीगार्ड? मी कोणाचा बॉडीगार्ड?
माझा बॉडी गार्ड.
हो.
नाही नाही, बहीण भावाची अशी नोकझोक चालूच असते.
हे बघ, शक्तीच ना माझ्या खतरनाक.
हो, मी करेल ना तुला शक्तिमान. ते अजून वहिनीचा बड्डे अजून टाइम आहे ना. बहीण वहिनी वर्षाची व्हायला टाइम आहे अजून.
वर्षातली नाही, महिन्यातली होता.
महिन्यातली झाल्याच्या नंतरच वर्षातली होतात. सक्षम झोप आता.
अरे प्रश्नाचं उत्तर द्या, किती महिन्याची आहे?
सक्षम भाचा आहे आमचा.
प्रश्नातलं उत्तर द्या, किती महिन्याची आहे?
अहो किती महिन्याची ते तर सांगा वहिनी. काय हो उत्तम दादा, तुम्ही पॉइंटला उत्तर देत नाही सक्षमच्या. जरा तुम्ही उत्तर तर देत जा नीट. वहिनी किती वर्षाची आहे, किती महिन्याची आहे ते तर सांगा. आज वर्षाची झालेली आहे, महिन्याची किती आहे ते सांगा. म्हणजे आम्ही बड्डेची तारीख लक्षात घेऊ. बड्डेला यायला आम्हाला प्लॅनिंग करावं लागेल ना, काय गिफ्ट आणायचं, कुठल्या हॉटेलमध्ये जेवायला जायचं आणि राहायचं कुठं. पहिली गोष्ट बड्डेला गावाला गेल्यावर.
राहायचं गावाला, इकडेच खाऊ ना.
मग उत्तम दादा गावचे आहेत, शेतकरी आहेत, शेतात राहतात, तिकडे वाघ पण येतो.
अरे मी बोललो ना, पैसे पैसे ट्रान्सफर होऊ शकतात, माणसाला पाठवायचं आपल्या तिकडं.
उत्तम दादांचं घर कोणालाच माहिती नाही ना, आपल्यालाच माहित असणार.
तर आपण ऍड्रेस सांगू.
नाही ना, अजून उत्तम दादानीच ऍड्रेस सांगितला नाही.
ते उत्तम तिथं विचारून मागू.
बया जातो बया मी आता. मग जा जा बाबा जा आता, पटकनी जेवून घे, बायको मारेल.
ताज हॉटेलमध्ये राहू आपण, टेन्शन not.
<laughs> मी अजून झोका उत्तम दादा म्हणतात मी अजून झोका. देवा उत्तम दादा. ओ नो. उत्तम दादा बोलतात मी अजून झोका देतोय पाळण्याला. ए लय रडती ती बायको त्यांची. उत्तम दादा जा बाबा जा तुम्ही, उगी उगी म्हणा तिला. सक्षमला खरं वाटतंय लय. आईला. याच्या याच्या तोंडावर मार्ग जरा.
देवा.
वरचा माळा रिकामा झाला सक्षमचा. मर्डर होते वाटते आज. कृतिका, त्याला थांबव गं, येडा झाला तो.
सक्षम, शांत बस, नाही तर तिथून काहीतरी येईल. गपचूप झोप. अकरा वाजून गेलेत.
बघितलं का? डोक्यात बिक्यात लागलं तर मरल फुकटमध्ये.
कोण?
हाय मॅगी, बरं झालं बाई तू आली, नाश्त्याचं काम झालं.
कॅच.
मॅगी, मॅगी खाल्ली का दुसरं काय खाते तू? उत्तम दादा बोलतो ना, अजून जो खालवतोय. तीन मिनिटात तू घरायला सुरुवात कर.
फेक. मिनिटात.
एक.
प्रश्नाचं उत्तर दे.
मॅगी ताई नमस्कार, साईरामकडून शुभरात्री.
उद्या मारणार ना मी.
बाचे बुवा, बाचा एकदा लोटपोट करून हसला, मज्जा आली बाच्याला. बाच्याला तेवढी मज्जाच घ्यायची माहिती आहे फक्त. मज्जा मज्जा खूपच आली. मॅगी नाही करत खात, मग आम्ही खातो ना मॅगी. अगं मॅगी, तू आमच्यावरचं जेवण का, आम्ही मॅगी खातो.
चीज मॅगी.
हा, चीज मॅगी बघ. एक्सपर्ट पोरगा खायात हसण्यातच एक्सपर्ट आहे, बाकी कशातच नाही.
ए आहे, मी खूप चीज आहे, एक्सपर्ट आहे.
अरे झोप ना.
क्रिकेटमध्ये एक्सपर्ट आहे, फुटबॉलमध्ये एक्सपर्ट आहे, अभ्यासात एक्सपर्ट आहे, अभ्यासात एक्सपर्ट आहे.
कृतिका, याचा गळा दाब ग.
सक्षम, झोप, नाहीतर पटकन कानाखाली मारेन मी.
हो, अजून
चायनीज नूडल खाते आवडते.
तू धरायला तू मारशील.
माझ्या डोक्यात नको जाऊ.
बोला मार, बोला मारशील, बोला मार.
अच्छा, चायनीज नूडल्स आवडते मॅगी.
भावाला मारशील मोठ्या.
मस्ती.